बुधवार 02 जुलै 2025. मत्तयकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू पलीकडे गदरेकरांच्या देशात गेल्यावर दोन भूतग्रस्त कबरातून निघून येत असताना त्याला भेटले. ते इतके विक्राळ होते की त्या वाटेने कोणालाही जाणे शक्य नव्हते. तेव्हा पहा, ते ओरडून म्हणाले, हे देवाच्या पुत्रा, तू मध्ये का पडतोस? नेमलेल्या समयापूर्वी तू आम्हाला पिडावयास येथे आलास काय? तेथे त्यांच्यापासून दूर अंतरावर डुकरांचा मोठा कळप चरत होता. मग ती भूते त्याला विनंती करू लागली की, तू जर आम्हाला काढीत असलास तर त्या डुकरांच्या कळपात आम्हाला पाठवून दे. त्याने त्यास म्हटले, जा. मग ती निघून डुकरात शिरली आणि पहा, तो कळपाचा कळप कड्यावरून समुद्रात धडक धावत जाऊन पाण्यात बुडून मेला. मग चारणारे पळाले आणि त्यांनी नगरात जाऊन भूतग्रस्तांच्या गोष्टीसकट सर्व वर्तमान जाहीर केले. तेव्हा पहा, सर्व नगर येशूला भेटावयास निघाले आणि त्याला पाहून त्यांनी आपल्या हद्दीबाहेर जाण्याची त्याला विनंती केली. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्त अशुद्ध आत्म्यास गप्प करतो, शांत करतो. अशुद्धता ही केवळ एक बाह्यकृती नसून अंतःकरणातील भाव आहे. याचाच प्रत्यय आजच्या पहिल्या वाचनात साराच्या वागण्यातून आपल्याला पाहायला मिळते. आपला पुत्र इसहाक याच्याबरोबर दासीचा मुलगा इस्माईल याने वाढू नये, त्याच्याबरोबर त्याचे नातेसंबंध असू नये म्हणून साराने अब्रामास हागेर व तिच्या मुलास दूर पाठविले. अशा प्रकारे सारा आपली अशुद्धता प्रकट करत आहे. आपल्या प्रत्येकाला शुद्ध व्हायची गरज आहे. ज्याप्रमाणे कबरेतील भूतग्रस्ताने शुभवर्तमानात प्रभूकडे शुद्धतेसाठी विनंती केली, त्याचप्रमाणे आपण देखील स्तोत्रकार म्हणतो त्याप्रमाणे प्रभूकडे पवित्र होण्यासाठी धावा करणे गरजेचे आहे. स्तोत्रकार म्हणतो त्याप्रमाणे सर्व संकटातून आपल्याला सोडविण्यासाठी व आपले रक्षण करण्यासाठी परमेश्वर समर्थ आहे. त्याचे जेव्हा आपण भय धरतो व त्याला शरण येतो तेव्हा आपणास कोणतीही चांगल्या वस्तूची वाण पडणार नाही. परमेश्वर आपल्या पाठीशी आहे असा अनुभव आपणास यावा व आपण त्याचे भय धरावे म्हणून आपण प्रार्थना करूया.